मित्रांनो, एकदा एक महिला तिच्या लहान मुलाला घेऊन एका साधूंकडे जाते आणि साधूंना ती सांगते की माझ्या मुलाला खूप प्रमाणात गोड खायची सवय लागली, कृपया त्याची ही सवय सुटण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. त्यावर साधू क्षणभर विचार करतात आणि त्या महिलेला म्हणतात, मुली, तू सात दिवसानंतर ये. मग ती महिला परत येते, सात दिवस थांबून पुन्हा साधूंकडे जाते आणि आपली समस्या ती साधूंना पुन्हा विचारते. साधू ह्यावेळी देखील क्षणभर विचार करतात आणि तिला सात दिवसांनी ये असंच पुन्हा सांगतात. मित्रांनो, अशाच प्रकारे तिसऱ्या वेळी जेव्हा ती साधूंकडे जाते तेव्हा देखील साधू तिला कुठलाही उपाय सल्ला न सांगता नंतर ये असं सांगून परत पाठवतात. अशा प्रकारे तीन वेळा तिला परत पाठवलं गेलेलं असतं आणि तब्बल एकवीस दिवस तिला कुठलाही सल्ला मिळत नाही. अखेरीस एकवीस दिवस लोटल्यानंतर काहीशा जड पावलांनी ती पुन्हा साधूंकडे जाते. आता मात्र गेल्या गेल्या साधू तिच्या मुलाला प्रेमाने जवळ घेतात आणि म्हणतात, बाळा, गोड खाऊ नये, गोड खाणं आरोग्यासाठी चांगलं नसतं. हे ऐकून तो मुलगा फार प्रभावित झाला आणि यापुढे मी गोड खाणार नाही असं तो आनंदाने सांगू लागला. त्याचं हे बोलणं ऐकून त्याच्या आईलाही खूप आनंद झाला. पण स्वाभाविकपणे तिला एक प्रश्न पडला आणि ती साधूंना विचारू लागली, जर तुम्ही हे एकच वाक्य सांगणार होतात तर हेच वाक्य तुम्ही मी सुरुवातीला आले तेव्हा का नाही सांगितलं? त्यावर साधू तिला म्हणतात की जेव्हा तू माझ्याकडे प्रथम आली होतीस तेव्हा मीच स्वतः गोड खाण्याच्या सवयीमध्ये जखडलेलो होतो. प्रथम मला माझीच सवय संपवावी लागली आणि त्यानंतरच केवळ मी ह्या सवयीविषयी उपदेश करू शकतो असं मला वाटलं आणि त्यानंतरच मी तुझ्या मुलाला ह्यावर उपदेश केला. मित्रांनो, ही कथा बरंच काही सांगून जाते. आचरण आणि उपदेश ह्याच्यामध्ये एक वाक्यता जर नसेल तर मात्र तो उपदेश कुठल्याही कामाचा नसतो. आणि उपदेश देणाऱ्याचं आचरण जर उपदेशाशी सुसंगत असेल तर त्या उपदेशामध्ये खूप ताकद असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.